ए अरे उठा की, सर आलेले दिसत नाही तू, उठा. हा बसा बसा. आतीच्या आईला. हा. ए ए सागर शेलार बेट्या, लय मस्ती आली वय तुला. बघ नीट ऐक, शांत बसायचं, नाहीतर असा सुलटून काढीन, उद्या सकाळी बसाय बी यायचं नाही तुला. ए हसू नका. आणि पले का ग, कशाला दाताड काढत्यास, काढ बसते.
सर, हिंदीचा तास आहे ना, मग.